नमस्कार मित्रो मी आपला मित्र निलेश लिपणे. आज आपण जिंतूर तालुक्यातून पुन्हा सेनगाव तालुक्यात आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा आपण एका शेतकऱ्याची भेट घेणार आहोत. त्यांना त्यांनी सुद्धा चेन्यावर आपलं औषध वापरलेलं आहे. त्यांना त्या औषधचे काय रिझल्ट आले आपण त्यांच्या तोंडूनच त्यांचा परिचय ऐकून ते रिझल्ट ऐकू. नाव सांगा तुमचं.
नाव किसन नंदा आंधळे. किसन नंदा आंधळे गाव वझरकुटे तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली.
गाव हां तुम्हाला ह्या औषधबद्दल कोणाकडून माहिती मिळाली?
माहिती म्हणलं म्हणजे आम ज- दांडगे साहेबाकडून तुमच्याकडून हां.
हां तुम्ही याच्या अगोदर सोयाबीनचा प्लॉट पाहिला होता का?
हां हो ना महाराजावाला प्लॉट पाहिला ना हां
महाराज यांचा पाहिला. कोणत्या कंपनीचं औषध आहे माहीत ग्रीन लाईफचं आहे हां.
नाही हां.
तुमचं नवीन आहे म्हणून तुम्हाला माहिती नाही पण ग्रीन लाईफ कंपनीचं औषध आहे आपलं फवारण्या किती झाल्या आपल्या एक झाली आहे तुम्हाला कसं वाटत आहे फरक काय आहे?
हो. असा एकच झाली हां. नाही फरक आहे ना हां फरक आहे
आहे ना अं, किती दिवस झाले आपल्या चॅनल
ल- एक महिना झाला असेल पेरल्या हं.
एक महिना झालं? आपण अं, एका महिन्यात आपलं पीक कुठपर्यंत आलं आपलं चण्याचे झाड आपण पाहूया खाली. हे पप ही ग्रोथही आहे चांगली. फुलावर पण सुरू झालं आहे कड्या सुरू झाल्या आहेत. आणि हे एकच फांदी आहे एका फांदीला जवळपास पहा एक दोन तीन चार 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 पाच पाच फांद्या एकाच झाडाला आहे. म्हणजे एका फांदीला चार चार पाच पाच आहे. अशा प्रकारचे फुटवे आपल्या औषधनी काढलेले आहेत. अ, यात आपण बियाला औषध लावलेली नाही आहे परंतु जे आपलं सॉईल आहे आपण बीज प्रक्रियेसाठी वापरतो ते आपण फवारणीतून दिलं आहे जवळपास तीस एम एलनी. त्याचा सुद्धा आपल्याला रिझल्ट दिला आहे. यात या झाडा म्हणजे प्लॉटमध्ये एकाही ठिकाणी मर नाही कुठेच. म्हणजे आपल्या फवारणीसोबत आपण अ, जे सॉईल दिलं त्याचे सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट. जर तुमच्याकडून बियाला जर नाही लावल्या गेलं कदाचित तर फवारणीमधून नक्की द्या. हे आहेत अ, हे आहेत आपल्या ग्रीन लाईफ कंपनीचे रिझल्ट. आपण रिझल्ट आपल्यासमोर आहेत आपण काय केलं आहे काय नाही शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. नंतर आपण विचारूयात ना की याच्या पुढचे ट्रीटमेंट करणार आहेत की नाही. आपण याच्या पुढे सगळंच करणार आहे ना आणि भुईमुंग करायचं आहे समोरचा.
हो, करणार करणार भुईमुग जर लवकर तूर जर निघली तरच करू हां
हां. बरं बरं. ठीक आहे
मस्त जावायचं.
हं.
नाहीतर मग जावायचं करायचं.
हो.
हां.